महाआघाडीच्या उमेदवार सौ नवनीत राणा यांनी लोकसभा निवडणूकमध्ये मतदान करणाऱ्या सर्व मतदाराचे आभार मानले. प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष लहानातून लहान कार्यकर्त्यापासून तर सर्व पक्षाच्या मोठ्या नेत्यांपर्यंत ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केले त्यांची मी ऋणी आहे व येणाऱ्या तेवीस मेला जो काही निर्णय लागेल त्याचे क्रेडिट मला नसून गेल्या एक महिन्यापासून माझ्यासाठी झटणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना राहील, अशा शब्दात नवनीत राणा यांनी सिटी न्यूजकडे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
अमरावती मतदारांना सगळ्यांना पहिले मनापासून खूप खूप धन्यवाद करते की जे प्रेम त्यांनी मला मतदान करून आणि सगळ्यांनी आशीर्वाद जे मला दिला त्याच्यासाठी प्रत्येक मतदार माझ्या जिल्ह्यामध्ये राहणार आहे त्यांना मनापासून आभार दे करते. आणि प्रत्येक यू पी आयचे प्रत्येक नेते, प्रत्येक त्यांचे लहान लहान कार्यकर्त्यापासून ते सगळे मोठे लीडर, त्यांनी मनापासून तनापासून सगळ्यांनी मन लावून काम केले, म्हणून त्यांच्या मनापासून सगळ्यांचा धन्यवाद करते. आणि जरी काही निर्णय लागला एक महिन्यानंतर जे तेवीस मेला लागणार आहे, तर त्याच्यामध्ये माझा श्रेय नसताना माझे प्रत्येक कार्यकर्ता, यू पी आयचे प्रत्येक नेत्यांचे प्रत्येक कार्यकर्ता गावात असो, गल्लीत असो, मोठे अमरावती शहरात असो की प्रत्येक खेड्यापासून ते लहान लहान गावापर्यंत प्रत्येक कार्यकर्त्यांचा जेही निर्णय लागेल हे सगळं क्रेडिट त्याचं आहे, त्यांचं राहणार आहे. माझा याच्यात कुठेही क्रेडिट मी आपल्या स्वतःला देणार नाही आणि जेही निर्णय होईल हे त्यांचेच कारणामुळे होईल. म्हणून माझे प्रत्येक कार्यकर्त्यांच्या, यू पी एचे प्रत्येक नेत्यांचा, पवार साहेबांचा, राहुल गांधीजींचा, सोनिया गांधीजींचा, सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद करते की एक अपक्ष उमेदवाराला यू पी एचे घटकमध्ये बनून त्यांना समर्थन दिलं आणि जे प्रेम माझ्या जिल्ह्याचे वासियांनी दाखवलं, माझ्या शेतकरी बंधू असो, मजदूर वर्ग असो, मग प्रत्येक माणसाचा सगळ्यांच्या मनापासून आणि महिलांचा सुद्धा, कारण की एवढे उन्हामध्ये बाहेर निघून एक महिलांना साथ देण्यासाठी ज्या पद्धतीने काल ते मतदानासाठी प्रत्येक बूथवर दिसल्या त्यांच्या मनापासून धन्यवाद करते. बुजुर्ग, अपंग सगळ्यांनी ज्या ताकदीने बाहेर निघून एक मतदान दिलं त्याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद करते. आज जसं तुम्ही पाहिलं की स्ट्रॉंग रूममध्ये आली आहे प्रत्येक पेटी, प्रत्येक पेटी कसे लॉक होतात, कसे पद्धतीने काम होतात. काल संध्याकाळीपासून सगळे वर्कर अधिकारी इथे बसलेले आहे आणि आत्तापर्यंत सुद्धा मला वाटतं त्यांनी मला सांगितलं की रात्रीपर्यंत हे सगळं सील होईल आणि शटर बंद करू आणि त्याच्यानंतर एक महिन्यानंतरच्या गॅपनी तेवीस महिला हा शटर ओपन होईल आणि इकडची व्यवस्था, इकडची सिक्युरिटी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद करते. जेही बाहेरवरून जे पोलीस डिपार्टमेंट इथे फोर्स आलेली आहे त्यांच्या मनापासून धन्यवाद करते. एवढे उन्हामध्ये तानामध्ये ते इथे उभे राहून प्रत्येक सिक्युरिटीचे काम करणार आहे. आणि माझे सगळे पत्रकार, प्रेसचे असो, मीडिया असो, चॅनल मीडिया असो, प्रिंट मीडिया असो, सगळे पत्रकारांनाही सुद्धा निगेटिव्ह पॉझिटिव्ह जेही बातम्या माझ्याबद्दल सगळ्यांनी लावल्या त्याच्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद करते. कारण की तुमचे प्रत्येक बातमीनी मला मजबूत केला, प्रत्येक बातमीनी मला मोटिवेट केला, म्हणून सगळे मीडियांचे सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद करते. धन्यवाद.